हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर अशी साधी सिंपल तयार झालेली आहे, कारण की आरती झालेली आहे. तर चला, गडबड घाई आहे, मग कशी दिसते मी सांगा कमेंटमध्ये. तर चला, खूप घाई आहे, आरतीचा टाईम झालेला आहे. इकडे मस्त आरतीला खूप सारे भाविक जमलेले होते आणि हा पाऊस, ओ एम जी, ह्या पावसाने खूप वैताग आणून सोडला आहे. मग फायनली आरती तयार वगैरे झाली, तयारी झाली. इकडं ब भाऊ भाऊ काय म्हणतात ते, भक्त लोक खूप कमी होते, कारण की पाऊस होता. पावसामुळे खूप लोक कमी होते. आणि इकडं आम्ही आज ठेवलेली खिचडी, खिचडी खूप सारी उरलेली, काय सांगायचं तुम्हाला. क लोक कमी आले ना, पाऊस कमी. हा माझा पुतण्या आहे बघा, कसं हसू हसू देते सगळ्यांना प्रसाद. मग सगळ्यांना तो वाटत होता. आणि इकडं माझी मुलगी बघा पूजा करत होते, हे तोरण बांधत होता. आम्ही ते दुसऱ्या देवीचं मंदिर आहे ना, तिकडं आम्ही असं हा तोरण देतो दरवर्षी. आणि इकडं ते लोक घेऊन चालले होते तिकडे दीर वगैरे. आणि इकडं लोक बघा, छोटे मुलं दांड्या खेळायला रेडी झाले होते. आणि हा पाऊस काय थांबत नव्हता. बघा मुलं कसे मस्त दांड्या खेळतायत. आणि इकडं अशी मस्त टोप भरून खिचडी होती बघा, किती सारी खिचडी वगैरे. हे आहे आपल्या बाप्पाचं मंदिर. मग खिचडी वगैरे वाटून झाली आणि मग मी घरी आले. आहोंना म्हटलं मी खिचडी वगैरे खाल्ली, मी तर काय खाणार नाही. मग आहोंनी त्यांच्यासाठी डाळ भात बनवला, मी नाही बनवला. दांड्याच्या नादात घरामध्ये ध्यान नसतं आपलं. मग अशा मस्त दांड्या वगैरे खेळायला गेलो. तुम्ही बघू शकता कसलं मजा येत होती. पावसाच्या ह्याच्यामध्ये पण आम्ही खूप खेळलो, म्हणजे खूपच खेळलो. सांग तुम्हाला नाही सांगू शकत, कारण की माझा ब्लॉग कॉपीराईट येतो म्हणून. तर चला, इकडं मस्त आम्ही दांड्या खेळलो पावसात, साड्यावरी बांधू बांधू. आणि हा आहे एक आमच्या इकडं कार्यकर्ता, तो लो भारी म मस्करी मजा करत असतो आणि त्याच्यासोबत खेळायला खूपच मजा येते. आणि बायका उड्या मारू मारू खेळत होत्या बरं का. तर ब्लॉग काढत होता म्हणून मी एवढ्या उत्साहामध्ये नाही खेळत होते, माझ्या गावचे लोक बघतात आणि हसतात म्हणून. तर चला, मी इकडं अशी मस्त मस्त दांड्या खेळत होते. बघू शकता खूप सारा पाऊस होता यार, तरी पण आम्ही थोडेच बायका होत्या आणि हे बायका हसण्या मजाकमध्येच टाईम घालवत होत्या. मग मी गेले छोट्या मुलांमध्ये दांड्या खेळायला. मला दांड्या वगैरे खूप खेळायला आवडतं. मी कुठं चान्स भेटला तिकडं जाते, छोट्या छोट्या मुलामध्ये पण खेळला. आणि इकडे एवढा पाऊस होता राव, तरी पण नाही का साड्या वर करू करून बायका खेळत होत्या, म्हणजे वरती बांधून, सॉरी बरं का. तर चला हे बघा छोट्या मंडळी ब मध्ये मी खेळले, खूप मजा आली, खूप मजा आली, म्हणजे खूपच मजा येत होती नाही काय. बघा किती छान छान खेळत होते मुली छोट्या छोट्या. मी त्यांच्यामध्ये गेले, मोठ्या बायका काय एवढं छान करत नव्हत्या, मग मी काय करणार नाही का. मग मला खेळू वाटत होतं, मग मी गेले छोट्यामध्ये. इकडे हे बघा छोटे मुलं वगैरे होते, त्यांच्यासोबत खेळले आणि खेळतच राहिले. छोट्या मुलातच खेळले मी जास्त आज. आणि काय म्हणायचं होतं मला, आणीच म्हणत होते मी, काही पण नव्हते. इकडे खेळत होते आणि माझ्या बाजूला आहे.